ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
त्याचा ॲडजस्ट करून बसा.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
नाही, बसा तिथे ॲडजस्ट पाच थोडंसं. नाही, बस नाही.
जय श्रीराम. तर आज विशेष सद्भावना ट्रेनने मी प्रयागराज येथे चाललेलो आहे आणि हा प्रयागराजचा प्रवास, महाकुंभाचा प्रवास, जिथे करोडो भाविक श्रद्धा त्या श्रद्धास्थानावरती गेले होते तिथे मी आज चाललेलो आहे आणि हा प्रवास सद्भावना रेल्वेने चाललेलो आहे. तो प्रवास तुम्ही पाहणार आहे, माझ्यासोबत तुम्हीही असणार आहे. तर चला आता जाऊया, वेळ झालेली आहे, मला पोचायचं होतं 8:30पर्यंत पोचायचं तिथे CSTला. तिथे पोचून आपला प्रवास सुरू होणार आहे. तर आता छत्रपती शिवाजी टर्मिनसला चाललेलो आहे. चला, जय छत्रपती शिवाजी टर्मिनस येथे आलो आहे. 14 नंबर प्लॅटफॉर्म.
उत्साहात आहे. आपल्यामध्ये आपल्या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्याबरोबर नितेशजी राणे, मत्स्य आणि बंधारे मंत्री आपल्या मध्ये उपस्थित आहेत. मी जाण्यासाठी आपण ही उपाययोजना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये उद्देश एवढाच आहे की कदाचित कोण आर्थिक परिस्थितीने गरीब असेल तर आर्थिक परिस्थितीने गरीब असल्यावर सुद्धा ते जर तिकडे जाऊ शकत नसतील तर आपण मायग्रेन सोसायटी आणि इतर संघटनांच्या वतीने आपण त्यांना केवळ फक्त 500 रुपयामध्ये आपण त्यांना नेतोय आणि ह्या 500 रुपयामध्ये आपण त्यांना ट्रेनचा प्रवास, भोजन आणि निवासाची व्यवस्था करतोय. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम होतोय आणि जवळजवळ 1200च्या पर्यंत आपण भाविकांना कुंभमेळ्यात नेत आहोत. आणि अगोदर मी नितीजींना एक विनंती करेन की कुंभासाठी जे पुस्तक लिहिलेलं आहे, मी स्वतः लिहिलेलं आहे, तर त्या पुस्तकाचे विमोचन करतील आणि
जय जय श्रीराम, भारत माता की. आपल्या सगळ्या जणांना आवर्जून भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कुठला मंत्री म्हणून आलेलो नाही, पण एक हिंदू म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. आणि एक योगायोग बघा, मी उद्या सकाळीच कुंभमेळ्याला चाललेलो आहे माझ्या आई बरोबर आणि नेमकं आज तुम्हाला भेटण्याची मला संधी मिळालेली आहे.
आणि एक अतिशय चांगला उपक्रम आमच्या हिंदुत्ववादी संघटनांनी, आमच्या विश्व हिंदू परिषद असेल आणि अन्य सगळेच आमचे नगरकरचे सगळे जणांनी अतिशय स्तुत्य उपक्रम या निमित्ताने आयोजित केलेला आहे. प्रवास हा सुकर निश्चित पद्धतीने होईल, कारण का महादेवांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे म्हणून. आणि हे आपल्या मोदीजींचं हिंदू राष्ट्र आहे, इथे आपल्या ट्रेनकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पण करणार नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या पूर्ण प्रवासाचा मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सुखरूप जावं, परत यावं आणि मग आपल्या सगळ्या जणांच्या आठवणी जास्तीत जास्त लोकांना सांगावं, जेणेकरून त्या पलीकडे असलेले लोक पण धर्मांतर करून परत एकदा हिंदू होतील, अशा पद्धतीचा आपण आठवणी आणि अनुभव त्यांना सांगावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय जय श्रीराम.
सद्भावना एक्सप्रेस बोगी नंबर 2 आमची बोगी आहे. हर हर जय श्रीराम, हर हर. तर आपला बोगी नंबर 2. चलो चलो अंदर चलो, चलो. जय श्रीराम. चला चलो बाय, जय श्रीराम, शुभेच्छा. तर ट्रेन सुटलेली आहे. हर हर ते धन्यवाद धन्यवाद. हा आमचा कोच आहे. हे आमचे सगळे नमस्ते सगळे आहेत.
नमस्कार.
आमचे गटन आहे प्रदीपजी, आणि आपापल्या घरातून आणलेलं आहे.
नमस्कार.
आणि हे बघा, हे बघा लसणाची चटणी बनवून आणले आहे, शेंगदाणे आहे, टेपले आणले आहेत, सगळे बघा एकत्र खात आहेत. हा सगळे पदार्थ वेगवेगळ्या पदार्थांनी थाळी सजलेली आहे. बघा ही रेल्वे कुठेही न थांबता ठराविक स्टेशन घेऊन प्रयागराजला जाणार आहे. बघा मीठ क्या आहे? हा मेथी पाक दो ना, एक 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 चमचा मेथी पाक आहे. अरे गिरव मत. माझा 8 नंबर आहे. इथे माझं तयारी झालेली आहे, चालू आहे. तर अशा प्रकारे यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर हे प्रत्येक बोगीमध्ये बजरंग दलचे सुरक्षा व्यवस्थासाठी कोणी इथे या ट्रेनमध्ये येऊ नये यासाठी सुरक्षा व्यवस्थेसाठी कर्तव्यदक्ष असे बजरंग दलचे कार्यकर्ते आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम. चला सगळे झोपतायत.
तर मी पण आता झोपतो. शुभरात्री, उद्या सकाळी भेटू. सुप्रभात. तर बाकीचे मंडळी आमचे झोपलेत आणि आता बहुतेक भुसावळच्या पुढे आलेलो आहे. हे पहा, हे बघा केळीच्या बागा. हे बघा समृद्ध अशा केळीच्या बागा. रावेर स्टेशन आलेलं आहे. हा मला वाटतं उपमा आहे, ढोकळा आणि कचोरी असा हा नाश्ता. चला नाश्त्याला सुरुवात करूया. बुरहानपूर स्टेशन. 11 नंबर बघितले
वळखले नाही देवा तुला भजनात, वळखले नाही देवा तुला भजनात, वळखले नाही देवा तुला भजनात, वळखले नाही देवा तुला भजनात.
आलंय खंडवा, खंडवा स्टेशन. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. तू माऊली तू माऊली जगाचे, विठू माऊली तू माऊली जगाचे. माय बापा. मैथिली स्टेशन.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
तसं ऍडजस्ट करून बसा.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव, तुम्हा ऐसे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा.
नाही बसा तिथे ऍडजस्ट पाच थोडंसं. नाही बस, नाही छोटे छोटे. डोळे मिटुनी सात मांजराची. इटारसी स्टेशनला थांबले आणि सर्वांचं आता जेवण घेतलं जात आहे. तर हे जेवण आलेलं आहे. हे प्रत्येक बोगी वाईज येत आहे. आमचे 2 नंबर बोगी आहे, तर 2 नंबर बोगीचं आम्ही 72 घेतलं आहे. तर हे आमच्या 2 नंबर बोगीचं आम्ही आता जेवण घेऊन चाललो आहे. कोणी इतर चरू नये म्हणून हे बघा, बजरंग दलचे सुरक्षा रक्षक आहेत. इटारसीवरनं जेवण घेतलं, जेवण आलेलं आहे. बघा, डाळ भात भाजी सर्व आलेलं आहे. तर भोजनपत्रापासून आपण सुरुवात करूया. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सवीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आक्रमण. चला चला या. डाळ, भाजी, लोणचं, चपाती. भाजी कोणती आहे बघूया. छोले भाजी आहे. तर या सोबत जेवायला आमच्यासोबत प्रवासात तर तुम्ही आहातच, जेवायला पण या.
पण मला कळत नाही त्याचं. मोबाईल बाहेर काढ.
जबलपूर शहर, तर जबलपूर स्टेशन आलंय. जबलपूरमध्ये काय खास आहे?
नमस्कार, आपण आता आलेलो आहोत जबलपूर येथे. संध्याकाळ झालेली आहे, वातावरण थोडंसं गरम आहे. गरम, हां गरमच म्हणावं तसं. जबलपूर हे ठिकाण खूप दृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचं आहे, कारण आणि संरक्षण खात्याचं सर्वात मोठं आयुध निर्माण फॅक्टरी आपण ज्याला म्हणू आजच्या भाषेमध्ये, अशी ही जबलपूरमध्ये येते आहे. तिथे ट्रक निर्मिती होते, छोटे छोटे टेम्पो निर्मिती होतात. विशेष याचं असं आहे की इथे आयुध जे काही लागतात ती भारतातली सर्वात मोठी फॅक्टरी जबलपूर येथे आहे.
स्टेशनला आलेली आहे गाडी, तर पाणी भरून चाललंय.
साफसफाई स्वच्छता झालेली आहे चांगल्या पद्धतीने.
साफसफाई स्वच्छता झालेली चांगल्याने. बघा, इथून पाणी भरून घेतलं होतं.
आपल्याला अर्धे अधिक आपल्याला मिलिटरी गाड्या तिकडे तिकडे फिरताना दिसतील.
10 वाजले आहेत, सूर्य मावळतील आहे बघा. जबलपूरच्या पुढे आलो आम्ही. आता जबलपूरपासून सुटलं आहे ट्रेन आणि आम्हाला प्रयागराजला पर्यंतचं अंतर आम्हाला 6 तास दाखवत आहे, 6 तास 52 मिनटं दाखवत आहेत. अजून 1 तास पकडला म्हणजे आम्ही रात्री आता वाजले 6, म्हणजे 1-2च्या दरम्यान आम्ही प्रयागराजला रात्री पोचू, 1-2 2पर्यंत तरी पोचू.
नामानि विष्णो प्रवदन्ति तेनीचितं मयता व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति.
2 नंबर बोगी चालू आहे. जय जय जय. हाय.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. तुझ्या चरणाशी गंगा,
तुझ्या चरणाशी गंगा,
तुझ्या चरणाशी गंगा,
तुझ्या चरणाशी गंगा.
ये ग ये ग विठाबाई.
श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय
राम.
8 नंबर बोगी.
शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
जय श्रीराम. थोडं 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 थोडं, एकदम थोडं, एकदम एकदम थोडं थोडं आहे बस.
मिट जाएंगे पल में ते.
कमलेश सर, ओ कमलेश सर, ये वाला गीत जो है ना,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागे ते प्रताप शिवाजी,
जागे ते प्रताप शिवाजी,
मार भगाए मुल्ला काजी,
मार भगाए मुल्ला काजी.
आहे आणि इथं लालबागवरून आलेले आहेत त्याचे मित्र. धन्यवाद. धन्यवाद. तुमचं काय भजन वगैरे नाही? सो बाकी या सगळ्या बोगीमध्ये भजन चालू आहे, तुम्ही शांत आहेत. नाही नाही, चालू ठेवायला पाहिजे. नमस्कार. नमस्कार. सागरी सीमा सुरक्षा मंच आपलं स्वागत आहे. हा 16 बोगी, 16 बोगी नंतर इथे बघा बंद, एकूण 1 ते 16 अशा 16 बोगी आहेत आणि 16 बोगीमध्ये सर्वसामान्य तळागाळातले सर्व व्यक्ती इथे आलेले आहेत महाकुंभ यात्रेसाठी.
पहला दिन भी है, आप स्नान कर सकते हो और मन नहीं भरता है तो।
किती नंबर बोगी? बोगी किती नंबर? किती? महाकुंभासाठी सद्भावना एक्सप्रेस, तळागाळातल्या लोकांसाठी ही सद्भावना एक्सप्रेस. आता आम्ही 16 बोगीतून आलो, भजन कीर्तन चालू होतं, सगळे भक्तिमय वातावरणात होते. महाकुंभासाठी चालली ही प्रयागराजला ट्रेन जाणार आहे. प्रयागराज इथे आता ट्रेन पोहोचेल काही वेळातच. आणि हा व्हिडिओ, या व्हिडिओशी कनेक्ट राहा. पुढील व्हिडिओ आपण भेटू प्रयागराज. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. जय श्रीराम.